नुकताच एम पी एस सीद्वारे घेतल्या जाणाऱ्या ग्रुप सी क्लर्क या पदाचा मुख्य परीक्षेचा निकाल जाहीर झाला. मुख्य परीक्षेमध्ये पात्र मुख्य परीक्षेमध्ये पात्र ठरून टायपिंग या परीक्षेसाठी क्वालिफाय झालेल्या सर्व विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींचं सर्व सुरुवातीला खूप खूप अभिनंदन. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण टायपिंग परीक्षेसाठी कोणती काळजी घ्यावी किंवा टायपिंग परीक्षेसाठी कशा प्रकारे आपण क्वालिफाय ठरू शकतो आणि ही टायपिंग परीक्षा मारताना किंवा प्रॅक्टिस करताना कशा पद्धतीनं आपण याची माहिती किंवा कशा पद्धतीने आपण याची काळजी घेऊ शकतो आणि कशा पद्धतीने चांगल्यात चांगली प्रॅक्टिस करू शकतो याची सविस्तर माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. यासोबतच टायपिंगचा विषय सुरू असताना जे कोर्टसाठी जेव्हा डिस्ट्रिक्ट कोर्टसाठी जे परीक्षेसाठी पात्र ठरले आहेत किंवा ज्यांना लेखी परीक्षेमध्ये डिस्ट्रिक्ट कोर्टच्या फॉर्म भरलेल्या विद्यार्थ्यांना ज्यांचा लेखी परीक्षेमध्ये चांगले मार्क्स आहेत आणि ते टायपिंगसाठी क्वालिफाय होऊ शकतात, अशाही विद्यार्थ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ महत्त्वाचा ठरणार आहे. नमस्कार, मी गोपाल चव्हाण, आपल्या Legal One या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सुरुवातीला M P S C group C clerk या पदाची सविस्तर थोडीशी माहिती बघूया. एकूण पदे होती सात हजार पाचशे नऊ इतकी. त्यासाठी सुरुवातीला प्रिलिम्सचा कट ऑफ जो आहे हा खूप कमी लागल्यामुळं त्याच्यामध्ये मेन्स मुख्य परीक्षेसाठी जे आहेत हे एकास तेराचा रेशो जे आहेत हा घेण्यात आला आणि जवळपास त्र्याण्णव चौऱ्याण्णव हजारच्या जवळपास कॅन्डिडेट जे आहेत हे मुख्य परीक्षेसाठी बसले. त्यानंतर आता नुकताच जो कट ऑफ मुख्य परीक्षेचा लागला आहे तो कट ऑफ अपेक्षेपेक्षा थोडासा जास्त लागल्यामुळं विद्यार्थी जे आहेत एकास तीन असा रेशो असल्यामुळं त्याच्यामध्ये जवळपास बावीस तेवीस हजारच्या जवळपास विद्यार्थी हे क्वालिफाय झालेले आहेत टायपिंग परीक्षेसाठी. आता टायपिंग परीक्षेसाठी विद्यार्थ्यांचा जे रेशो आहे हा एकास तीन अशा पद्धतीनं बोलवण्यात आलेला आहे आणि एकास तीन मध्ये आता क्वालिफाय किती ठरतील, त्याच्यानंतर किती लोकांवर वेटिंग मध्ये ठेवतील आणि सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर जो ठरणार आहे तो ऑप्टिंग आउट. तर ऑप्टिंग आउट म्हणजे काय? तर ऑप्टिंग आउटचा जो विषय आहे, जे विद्या जे विद्यार्थी किंवा जे उमेदवार ऑलरेडी कुठेतरी कोणत्या तरी पदावर रुजू झालेले आहेत आणि आपल्या ग्रुप सी या टायपिंग पदासाठी सुद्धा ते पात्र ठरले आहेत, असे विद्यार्थी किंवा हे ग्रुप सी लिपिकचं पद जर ते ऑप्टिंग आउट जर करत असेल किंवा सोडत असेल तर ते ऑटोमॅटिकली त्याच्यानंतरच्या कॅन्डिडेटला किंवा ज्या वेटिंग लिस्टच्या एखाद्या कॅन्डिडेटला याच्यामध्ये ते पदांसाठी ते पात्र ठरवले जाईल आणि ते पद मिळून जाईल. अशा पद्धतीनं हे तुमचं टायपिंगचा निकाल लाग निकाल लागण्याच्या आधी दहा दिवस हे ऑप्टिंग आउटसाठी दिलेले असतील. त्याच्यामध्ये सुद्धा बरेचसे विद्यार्थी जे आहेत तर त्यांना ऑप्टिंग आउट करून ते जागा सोडतील. त्याच्यामुळं माझं लीड कमी असेल किंवा मी टायपिंगसाठी पात्र ठरेल की नाही, टायपिंग माझी क्वालिफाय होईल की नाही याचा विचार तुम्ही डोक्यात ठेवूच नका. सुरुवातीला जास्तीत जास्त टायपिंगवर फोकस कशा पद्धतीनं करायचं याची माहिती आपण सुरुवातीला घेऊ. टायपिंगची प्रॅक्टिस करत असताना मराठी टायपिंग आणि इंग्लिश टायपिंग हे दोन्ही लँग्वेजचे टायपिंगची प्रॅक्टिस करत असताना काही महत्त्वाच्या काळजी तुम्हाला घ्यायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे तुम्हाला दहा मिनिटांमध्ये किती स्ट्रोक की स्ट्रोक मारायचे आहे याच्यावर सगळं टायपिंगची क्वालिफाईंग हे ठरलेली आहे. आता मराठीसाठी की स्ट्रोक जरी कमी असले आणि इंग्लिशसाठी की स्ट्रोक जरी जास्त असले तरी प्रॅक्टिस ही सगळ्यांना दोन्ही लँग्वेजसाठी सारखीच करावी लागेल.
आता याच्यामध्ये काही काळजी कशा पद्धतीने घ्यायची? टायपिंगची प्रॅक्टिस करत असलेल्या उमेदवारांनी सुरुवातीला बरेचसे उमेदवार जे आहेत हे टायपिंगची प्रॅक्टिस आपल्या घरी किंवा जे कुठेतरी पेईंग गेस्ट म्हणून राहत असेल ते आपल्या रूमवर किंवा इतर कुठेतरी ते आपल्या पर्सनल जागेवर ते करत असतील. परंतु आता टायपिंगसाठी जेवढा कालावधी उरला या कालावधीमध्ये तुम्ही एकटे कुठेतरी बसून किंवा पर्सनल जागेवर बसून तुम्ही प्रॅक्टिस न करता तुमच्या इन्स्टिट्यूटवर किंवा ग्रुपवर तिथे मॅक्झिमम लोकांमध्ये तुम्ही प्रॅक्टिस जे आहेत तुम्हाला करायला पाहिजे आहे. सुरुवातीला दुसरी गोष्ट अशी की आता टायपिंगची प्रॅक्टिस करत असताना टायपिंगची परीक्षा कोणत्या वेळेला होणार आहे त्या वेळेला जास्तीत जास्त प्रॅक्टिसला बसण्यासाठी प्रयत्न करा. तिसरी गोष्ट अशी की प्रॅक्टिससाठी जास्तीत जास्त वेळ देण्याचा प्रयत्न करा. आता प्रॅक्टिस करत असताना कशा पद्धतीने प्रॅक्टिस करायची, तर प्रॅक्टिस करत असताना कंटिन्युअली दोन पॅसेज तुम्हाला मारायला पाहिजे आणि दोन पॅसेज मारल्यानंतर एक ब्रेक घ्यायला पाहिजे. दिवसातून जास्तीत जास्त वेळा प्रॅक्टिससाठी कसे देता येईल याच्यावर तुम्ही जास्तीत जास्त भर द्यावा. आणि प्रॅक्टिस करत असताना एका वेळेस दोन पॅसेज म्हणजे कंटिन्युअली एका वेळेस बसल्यानंतर दोन पॅसेज कंटिन्यू मारायचे. अशा पद्धतीनं चार वेळा तुम्ही जवळपास आठ पॅसेज तरी तुम्हाला कमीत कमी दिवसातून तुमची प्रॅक्टिस झालेली पाहिजे, मग ते इंग्लिश असो की मराठी असो. अशा पद्धतीनं जर तुमचं प्रॅक्टिस जर होत असेल तर तुम्ही हंड्रेड पर्सेंट जे आहेत तुम्ही टायपिंगची परीक्षा तुम्ही क्वालिफाय व्हाल. याच्यामध्ये जे आहेत फक्त टायपिंगची परीक्षा क्वालिफाय होणं गरजेचं आहे. टायपिंगची परीक्षा क्वालिफाय झाल्यानंतर तुमची वेटिंग लिस्ट सुद्धा लागते. लीड ज्या लोकांना कमी असेल ते वेटिंगमध्ये असले तरी वेटिंग लिस्ट एक एक वर्षानंतर सुद्धा खुलत असते. त्याच्यामुळे त्याची काळजी न घेता मॅक्झिमम तुम्ही टायपिंग कसे काय क्वालिफाय कराल याच्यावर सगळ्यात जास्त तुम्ही फोकस करायला पाहिजे. आता माहिती बघूया आपल्या डिस्ट्रिक्ट कोर्टबाबत. जे विद्यार्थी डिस्ट्रिक्ट कोर्टचे लेखी परीक्षेमध्ये चांगले मार्क्स मिळवले आहेत त्यांनी आतापासूनच टायपिंग परीक्षेसाठी म्हणजेच मराठी आणि इंग्लिश या दोन्ही लँग्वेजसाठी तुम्ही प्रॅक्टिस करणे महत्त्वाचे आहे. सुरुवातीला मराठी या लँग्वेजची टायपिंग टेस्ट घेतल्या जाते आणि टायपिंग टेस्ट घेतल्यानंतर काही कालावधी दिल्यानंतर इंग्लिश या लँग्वेजची टायपिंग टेस्ट घेतल्या जाते. जे विद्यार्थी मंत्रालय लिपिकसाठी जरी टायपिंग करत असेल आणि डिस्ट्रिक्ट कोर्टसाठी सुद्धा प्रॅक्टिस करत असेल अशांमध्ये दोन्ही जे आहेत हे टायपिंगची प्रोसेस थोडीफार वेगळी आहे. आता थोडीफार जरी वेगळी असेल तरी टायपिंगची स्पीड आणि ॲक्युरसी हे दोन्हीसाठी महत्त्वाची असतात. त्याच्यामुळं टायपिंगची स्पीड आणि ॲक्युरसी या दोन्हीवर जास्तीत जास्त भर द्या. डिस्ट्रिक्ट कोर्टसाठी प्रॅक्टिस करत असलेल्या विद्यार्थ्यांनी सुरुवातीला मराठीची चांगली चांगली प्रॅक्टिस करायला पाहिजे. मराठीची टायपिंगची प्रॅक्टिस करत असताना जास्तीत जास्त शब्द कसे काय तो पॅसेज कंप्लीट केला जाईल किंवा जास्तीत जास्त शब्द कसे काय टाईप केला जाईल याच्यावर जास्तीत जास्त भर द्यायला पाहिजे. आता डिस्ट्रिक्ट कोर्ट ची टायपिंग आणि मंत्रालय लिपिकची टायपिंग याच्यामध्ये तफावत काय की डिस्ट्रिक्ट कोर्टसाठी जे आहे तुम्हाला टायपिंग करायची असेल तर तुमच्या हातामध्ये एक पेज दिला जातो आणि त्या पेजवर बघून तुम्हाला ॲज it is तुम्हाला ते ॲक्युरसी पाहून तुम्हाला ते टायपिंग करायची असते. परंतु मंत्रालय लिपिक किंवा M P S C group C लिपिक पदासाठी असं नसते, तुमचा पॅसेज हा स्क्रीनवर असतो आणि त्याद्वारे तुम्हाला ते पॅसेज ॲज it is तुम्हाला मारायचा असतो. परंतु डिस्ट्रिक्ट कोर्टसाठी हे वेगळा रेशो आहे. नुकताच डिस्ट्रिक्ट कोर्टच्या दोन हजार तेवीसच्या भरतीवर सुप्रीम कोर्टाकडून स्टे आलेला आहे, परंतु त्या कालावधीत तुम्हाला जास्तीत जास्त चांगला वेळ मिळत आहे. त्याच्यामुळं त्या वेळेचा योग्य उपयोग करून तुम्ही जास्तीत जास्त टायपिंगची प्रॅक्टिस करावी आणि जेवढ्या कालावधी मिळत आहे त्या कालावधीमध्ये तुम्ही चांगली प्रॅक्टिस केलं तर नक्कीच तुम्ही जे आहे हे टायपिंग तुम्ही क्रॅक करू शकता. त्याच्यामुळे इंग्लिशची टायपिंग करत असताना सुद्धा ॲक्युरसी आणि स्पीड हे दोन्ही गोष्टी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे ठरतात. डिस्ट्रिक्ट कोर्टची प्रोसेस थोडीशी लांब आहे. तुम्हाला मराठी टायपिंग झाल्यानंतर तुम्हाला इंग्लिश टायपिंग असते आणि इंग्लिश टायपिंग झाल्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू प्रोसेस असते. इंटरव्ह्यू प्रोसेस झाल्यानंतर तुमच्या कुठेतरी शेवटची जे आहेत हे फायनल लिस्ट लागते आणि हे सगळ्या प्रोसेसमधून गेल्यानंतरही सुद्धा एकास तीनचा रेशो जो आहे हा इंटरव्ह्यूसाठी असतो. त्याच्यामुळं टायपिंग आणि इंटरव्ह्यू ह्या दोन्ही गोष्टी डिस्ट्रिक्ट कोर्टसाठी महत्त्वाचे स्टेज आहे आणि दोन्ही गोष्टीसाठीच बरेचसे विद्यार्थी तयारी करत असतात. त्याच्यामुळं डिस्ट्रिक्ट कोर्ट संदर्भात अजून आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर आपण चर्चा करणार आहे. परंतु जे काही मंत्रालय लिपिक किंवा M P S C group C लिपिकच्या पदासाठी जे काही टायपिंगसाठी प्रॅक्टिस करत असेल तर त्या विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त वेळ द्या, ॲक्युरसीवर फोकस करा आणि टायपिंग कंटिन्युअली असं असे एक तास दोन तास कंटिन्युअली न करता दोन दोन पॅसेजचे टप्पे करा आणि अशा पद्धतीने तुम्ही टायपिंग हे टायपिंगच्या परीक्षेपर्यंत तुम्ही चांगल्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जर काही प्रश्न असतील किंवा काही क्युरीज असेल तर तुम्ही कॉमेंट्समध्ये ते विचारू शकता. आणि तुम्ही या चॅनलवर जर आपण जर नवीन असाल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे आपण लीगल गोष्टी ज्या आहेत, जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत परीक्षेसंदर्भात या आपल्या यूट्यूब चॅनलवर नेहमी टाकत असतो. त्याच्यामुळे तुम्हाला ऑटोमॅटिकली नोटिफिकेशन येईल. आणि जर तुम्हाला जर हा व्हिडिओ जर महत्त्वाचा वाटला असेल, इन्फॉर्मेशन जर महत्त्वाची वाटली असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत सुद्धा तुम्ही शेअर करू शकता.